नमस्कार मंडळी, bailgada sharyat नाथघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. विजयादशमी दसरानिमित्त मान्य श्री छत्रपती उदयनराजे भोसले व मान्य श्री कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या नियोजनामध्ये भव्य ओपन छत्रपती केसरी दोन हजार चोवीस ओपन bailgada sharyat मैदान बुधवार दिनांक नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी मौजे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन बैलगाडी मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे पंधरा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाला दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट असे भव्य स्वरूपाचं बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानामध्ये काही संभावित पैरे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, बिंजोडचा बादशाह मथुर या मैदानामध्ये पळणार का? तर मंडळी, मथुर या मैदानामध्ये पळणार नाही आहे, कारण मथुरचं अजूनपर्यंत तरी मैदानाचं कोणतंही नियोजन मित्रांनो करण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मथुर आपल्याला मित्रांनो या मैदानामध्ये दिसणार नाही. ज्या मैदानामध्ये मथुरचं नियोजन होईल त्याची अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पोचवू. मंडळी, ऐतिहासिक जोडी म्हणजेच सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर ही एक फिक्स जोडी मित्रांनो या आपल्याला नागठाण मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो पाय पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा गॅस या गाडीला लागतो, आपण मित्रांनो पाहिलेला आहे. बरेच दिवस या गाडीने आपला दबदबा या बैलगाडी क्षेत्रामध्ये निर्माण केलेला आहे. हीच पुनश्च एकदा जोडी भारत सुंदरची जोडी आपल्याला या नागठाण मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून ज्यांना संबोधलं जातो पंचम हिंदकेसरी सर्जा ही एक जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. ही एक टॉपची आणि अपराजित जोडी अशी मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. मंडळी, सलग दोन मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला सातारा एक्सप्रेस बलमा म्हणजेच हरिण म्हणून ज्याला संबोधलं जातो तो देखील या मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. मित्रांनो, माझ्या अंदाजे बलमा आणि पाठीमागच्या सोलापूर मैदानामधील जोडी जी फायनलला गोलाची मानकरी ठरली ती गल्लास आणि बलमा ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये देखील मित्रांनो पळताना दिसू शकते. ही एक टॉपची जोडी या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते आपल्याला. मंडळी, गर्णिकीकरांचा राजा आणि एम एम नाना यांचा राजा ही एक राजा राजाची जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. ही एक मित्रांनो अतिशय सुंदर असा पळ दाखवणारी जोडी या मैदानात देखील जर या मैदानामध्ये पळाली तर ही एक मित्रांनो टॉपची जोडी या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, जी की गुलालाची मानकरी देखील मित्रांनो ठरू शकते. असं टॉपचं स्पीड या राजा राजाच्या जोडीला मित्रांनो लागतं, आपण याच्या आधी पण पाहिलेलं आहे.
त्याचबरोबर मंडळी, लखन आणि अर्जुन ही एक टॉपची जोडी मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. आणि ही एक जोड जर मित्रांनो या मैदानामध्ये पळाला तर आपल्याला माहितीच आहे, अतिशय जबरदस्त अशा वेगाने पळणारी ही एक जोडी मित्रांनो आहे. अर्जुन आणि लखन ही एक टॉपची जोडी मित्रांनो या गुलालाची मानकरी ठरू शकते अशी ही एक जोडी मित्रांनो आहे. त्याचबरोबर मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर देखील मित्रांनो या सोन्याच्या लॉकेटच्या मैदानामध्ये नागठाणे या ठिकाणी पळण्यासाठी येणार आहे. आपल्याला माहीत आहे, अलीकडे झालेल्या मराठवाडा केसरी आणि सोलापूर येथील दोन्ही ओपनच्या मोठ्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी बकासूर मित्रांनो ठरलेला आहे आणि येणारं मैदान हे बकासूरचे मित्रांनो हॅट्रिक असणार आहे. आणि आपल्याला माहीतच आहे, बैल पोळ्याच्या वेळेसच मामाने मित्रांनो सांगितलेलं आहे की इथून पुढं बकासूरचे पैरे हे सगळे टॉपचेच पैरे असणार. अशा पद्धतीचे टॉपच्या पैऱ्यामध्ये बकासूर पळत आहे आणि मैदान मित्रांनो गाजवत आहे. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तरी मित्रांनो, जर या मैदानामध्ये घोटचा सर्जा मित्रांनो पळण्यासाठी आला नाही तर पाठीमागच्या मैदानातील एक नंबरची जोडी सुंदर उर्फ कॉकटेल आणि बकासूर ही जोडी आपल्याला या नागठाणे मैदानामध्ये पळताना दिसू शकते. आणि जर घोटचा सर्जा आला तर बकासूर आणि घोटचा सर्जा ही पण जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. पिस्टन बावीस अकरा आणि चालू सीझनमधील सर्वात मोठी खरेदी, रोख रक्कम पंचावन्न लाखाची खरेदी चिक्या ही एक जोडी मित्रांनो आपल्याला या नर नागठाणे मैदानामध्ये पळताना दिसू शकते. पाठीमागच्या झालेल्या सोलापूर मैदानामधील दोन नंबरचा मानकरी हा पिस्टन बावीस अकरा आहे. मित्रांनो, ही एक टॉपची जोडी जर जुळून आली तर अतिशय सुंदर असं स्पीड या देखील गाडीला मित्रांनो लागेल. चिक्या आणि पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, आपल्या मते काही अंदाजे टॉपच्या जोड्या आपण या मैदानामध्ये पळण्यासाठी येऊ शकतात हे आपल्याला सांगितलेले आहेत. याच्यापैकी अजून कोणती जोडी जर जुळून आली किंवा पैऱ्यामध्ये काही बदल झाला तर एक टॉपची जोडी जुळेल हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.